शनिवारवाड्यातील काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं आणि त्यावरून आणि शनिवारवाड्याच्या जवळील रस्त्याच्या शेजारी मजारी आहे, त्या मजारीवरून हिंदुत्ववाद्यांची जी पुण्यामध्ये नौटंकी सुरू आहे तो सध्या मीडियामध्ये आणि समाज जीवनामध्ये पुण्यामध्ये तो चर्चेचा विषय झालेला आहे. त्याच्यावर चर्चा घडत आहे, क्रिया प्रतिक्रिया उमटत आहे. खरं तर सत्ता येऊन सुद्धा, सत्ता असताना सुद्धा भाजपवाले आणि हिंदुत्ववाले हे जनतेच्या विकासापेक्षा नौटंकी, हिंदुत्ववादाची नौटंकी करण्यामध्येच आणि समाजामध्ये धार्मिक आणि जातीभेद निर्माण करून सामाजिक वातावरण ढवळण्यामध्ये जास्त वेळ घालवत आहे, तेच त्यांचं लक्ष आहे. हे पुण्याच्या शनिवारवाड्याच्या नमाज पठणावरून हे दिसून आलेलं आहे. खरं तर शनिवारवाड्यामध्ये काही मुस्लिम महिलांनी तिथं नमाज पठण केलं आणि त्यावरून राज्यसभेच्या खासदार असणाऱ्या बेअक्कल आणि महामूर्ख महिला खासदार मेघा कुलकर्णी हे नेहमीच नौटंकी करतात. ते सातत्यानं हिंदुत्वाच्या नावाखाली नौटंकी करण्यामध्ये पुण्यामध्ये प्रसिद्ध असणारे महामूर्ख महिला खासदार म्हणजे मेघा कुलकर्णी. याही वेळेला त्यांनी ते व्हिडिओ व्हायरल करून, ते मुस्लिम महिलांचा नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल करून त्यांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा आंदोलन केलं आणि शनिवारवाड्याच्या शेजारी जे असणारी मजारी आहे, मजार आहे आणि त्या ठिकाणी ती मजार हटवण्यासाठी आणि त्याच्यावरती भगवा ध्वज लावून त्यांनी ते हिंदुत्ववादाचे एक धार्मिक स्तोम माजवण्याचा प्रयत्न केला. ऐन दीपावलीमध्ये, ऐन सणासुदीच्या काळामध्ये पुण्याचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि हिंदू मुस्लिम म्हणजे धार्मिक तेढ निर्माण करण्याचा आणि सामाजिक वातावरण, कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न ह्या महामूर्खबाई महिला खासदाराने आणि त्याच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आणि दिवाळीच्या सणामध्ये हा कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा हा खोडसाळपणा, हा देशद्रोहीपणा केलेला आहे. अरे तुमचं सरकार सत्तेवर आहे, हिंदुत्ववाल्यानो, भाजपवाल्यानो, तुमचं सत्ता आहे, केंद्रात आणि महाराष्ट्रात तुमची सत्ता आहे, विकासाची कामं करा ना. याच्यासाठी तुम्हाला निवडून, याच्यासाठी तुम्ही मतं मागली. अरे जनतेचे प्रश्न सोडवा, विकासाची कामं करा, हिंदुत्वाच्या नावाखाली कशाला नौटंकी करता? पुण्यातले सारे प्रश्न सुटलेले आहे. खरं तर हा जो मेघाताई कुलकर्णी या भाजप या महामूर्ख महिला खासदाराचे जे नौटंकीपणा केलेला आहे हिंदुत्ववाल्यांनी शनिवारवाड्याच्या त्या मशिदीवरून, नमाज पठणावरून, हे कुठल्याही सुज्ञ पुणेकराला अजिबात ते आवडलं नाही.
ऐन सणासुदीच्या याच्यामध्ये जर त्यांनी जे हिंदुत्वाच्या नावाखाली नौटंकीपणा केला, तो कुठल्याही पुणेकर माणसाला, सुज्ञ माणसाला ते आवडले नाही. अरे, पुण्याचे प्रश्न सुटले का? पुण्यात दुसरे प्रश्नच राहिले नाहीत, पुण्यात दुसऱ्या समस्याच राहिल्या नाहीत. कितीतरी समस्या पुण्यामध्ये आहेत, कितीतरी विकासाची कामं पुण्यामध्ये आहेत, ते सोडवा ना. लोकप्रतिनिधी, तुम्ही खासदार आहात, लोकप्रतिनिधी आहे आणि संविधानानं संविधान खासदार पदाची शपथ घेताना संविधानानुसार शपथ घेता आणि बाहेर वर्तमात्र संविधान विरोधी आणि तुम्ही सामाजिक वातावरण बिघडवता. पुण्याचे प्रश्न सोडवा. कामे संपलेत का? एवढंच काम आहे का? हिंदुत्वाच्या नावाखाली नौटंकी करणं हेच काम आहे का? जनतेला त्याच्यात रस नाही. प्रश्न सोडवा जनतेचे, विकासाचे कामं सोडवा. याच्यावरती त्याच्यासाठी सत्ता दिलेला आहे तुमच्यासाठी, याच्यासाठी सत्ता दिला, तेच प्रश्न त्याच्यावरती काम करा. खरं तर संविधान विरोधी वर्तन आणि ऐन सणासुदीच्या काळामध्ये मंदिर मशिदीच्या नावाखाली नौटंकी करून हिंदू मुस्लिम आणि जाती धर्मामध्ये ते निर्माण करणं हा संविधान विरोधी कृत्य आहे. हा देशद्रोही आहे, देशद्रोहाचा गुन्हा आहे. खरं तर मेघा कुलकर्णी आणि त्यांच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. दोन संविधान विरोधी कृत्य करणाऱ्या आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. खरं तर भारताची शक्ती काय? विविध जाती धर्म आणि संस्कृती राज्यांनी नटलेला हा भारत आहे. विविधतेमध्ये एकता ही भारताची खरी ताकद आहे, भारताची खरी शक्ती आहे. काय विविध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध पद्धतीने विखुरलेला भारत, विखुरलेला भारत, भारतीय संविधानानं तो एकत्र केला, एक भारत एक राष्ट्र उभा केलं आणि विविधतेमध्ये एकता ही भारताची खरी शक्ती आहे. आणि ही भारताची एकतेला हा तडा देण्याचा, जाणीवपूर्वक ह्या शक्तीला खिंडार, ह्या एकतेला खिंडार पाडण्याचं काम भाजपच्या महिला खासदार मेघा कुलकर्णी आणि हिंदुत्ववादी आणि सत्तेच्या बळावर आणि सत्तेच्या संरक्षणाखाली केला. हा देशद्रोही आहे, हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. खरी तर पोलीस प्रशासनानं ह्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु झालं उलट. त्या अज्ञात मुस्लिम महिलावरती गुन्हा दाखल केला. अरे मुस्लिमाचे त्या नमाज काय केलंय हो त्यांनी? मुस्लिम त्या भगिनी आहेत, मुस्लिम महिला आहेत की त्या बुरखा पांघरून आलेल्या होत्या आणि त्यांनी नमाज पठण केलेला आहे. हा काय बेकायदेशीर कृत्य आहे? हा काय गुन्हा दाखल करणारं कृत्य आहे? हे नमाज पठण म्हणजे धार्मिक प्रार्थनाच केली ना त्यांनी त्यांच्या धर्माच्या पद्धतीनं. आणि हे भारताच्या संविधानात त्यांना तो अधिकार दिला आहे, धर्माची उपासना करण्याचा अधिकार, आपापल्या धर्माची प्रार्थना आणि उपासना करण्याचा अधिकार दिला, त्या पद्धतीने ते केले. ते बेकायदेशीर नाही, ते घटनात्मक आणि कायदेशीर बाब आहे ते. आणि त्याच्या महिलेवरती, अज्ञात महिलेवरती तो गुन्हा दाखल केला. खरं तर तो गुन्हा टिकणार नाही, घटनाबाह्य गुन्हा, बेकायदेशीर गुन्हा तुम्ही दाखल केला.
खरं तर इतिहास अभ्यासक संजय सोनवणे यांच्या म्हणण्यानुसार त्या महिला या बेकायदेशीर कृत्यच केलं नाही, त्यामुळे त्यांच्यावरचा गुन्हा हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये टिकणारा नाही. आणि शिवाय जी मजारीवरून जो मुद्दा आहे केलेला आहे, ते मजारी शनिवार वाड्याच्या अगोदर 13व्या शतकामध्ये ती मजार आहे आणि आतमध्ये जे तुम्ही नमाज पठणावरून जी गोंधळ उडवलेला आहे, गोंधळ केलेला आहे, तो नौटंकी केलेला आहे हिंदुत्ववाद्यांनी. अरे ते त्या ठिकाणी मस्तानीनं कितीतरी वेळा शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण केलं असेल ना, त्याची तर जागा नमाज मस्तानीच्या नमाज पठणाची कदाचित ती जागा असावी. त्यावेळी तुम्ही काय केलं? आणि काय सगळ्यात मूर्खपणा म्हणजे ज्या ठिकाणी त्या मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं त्या ठिकाणी या हिंदुत्ववाद्यांनी आणि या महामूर्ख नौटंकीबाज महिला खासदार असणारे मेघा कुलकर्णी यांनी आणि त्यांच्या हिंदुत्ववाद्यांनी गाईच्या मुतानं, म्हणजे गोमूत्र म्हणतात त्याला, ते गाईच्या मुतानं आणि शेणानं ते शुद्धीकरण केलं, ती जागा शुद्ध केली म्हणतात, मीडियासमोर सांगतात. याला लाजा तर कशा वाटत आहे? काय मूर्खपणा आहे! अरे गाईच्या मुतानं आणि शेणानं पवित्र करणारा हा धर्म नसून येड्याचा बाजार म्हणावा लागेल. काय गाईच्या मुतानं, गाईच्या गोमूत्रानं म्हणजेच गाईच्या मुतानं आणि शेणानं पवित्र करणारा धर्म हा येड्याचा बाजार आहे. हा धर्म नसून येड्याचा बाजार आहे. आणि हिंदुत्वाच्या नावाखाली हा बहुजन समाजाला येड्यातच काढलेला आहे. हिंदुत्व हा धर्म नसून येड्याचा बाजार आहे, लक्षात घ्या. आणि त्या बाजाराला आम्ही फसतोय. खरं तर छत्रपती शिवाजी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात एकाही मुस्लिम बांधवांनी, मुस्लिमांनी कधीही नमाज पठण केलं नाही. नीट ऐका काय म्हणतोय मी, इतिहास साक्षी आहे. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात मुस्लिमांनी कधीही नमाज पठण केलं नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव होण्यासाठी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी कितीतरी वेळेला यज्ञ केला, कोटी चंडी यज्ञ केला, हा इतिहास आहे. आणि ते यज्ञ करणारे लोक आज हिंदुत्वाच्या नावाखाली मशीद आणि मजारीवरून, नमाज पठणावरून नौटंकी करत आहे. हे हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन बांधवांनो, समजून घ्या ह्यांचा हे नौटंकीपणा, नका नादाला लागू यांच्या.